नमस्कार मंडळी, कसे आहात? जसे की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, अमेरिकेतलं राहतं घर आपण आत्ताच विकलं आहे आणि आता नवीन घरात मूव्ह होतो आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आम्ही सगळी कशी पॅकिंग केली आणि पॅकिंग झाल्यानंतर रिकामं घर कसं दिसत होतं हे सगळं तुम्हाला आम्ही दाखवलं. आम्ही कुठली कुठली घरं बघितली, त्यावर तुम्ही दिलेले ओपिनियन्ससुद्धा आम्ही विचारात घेतले आणि सेकंड डेला जेव्हा आम्ही सगळी घरं परत बघायला गेलो त्यातलं एक घर आम्हाला प्रचंड आवडलं आणि आम्ही ते फायनलाइज केलं आणि आज तुम्हाला मी ते घर बघायला नेते आहे. आम्ही खूप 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 एक्सायटेड आहोत. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला नक्की द्या आणि लगेचच सुरू करूया आपला आजचा ब्लॉग.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नवीन घराचे पेपर्स साईन करण्यापूर्वी आम्ही देवळात आलो आहे देवाचे आशीर्वाद घेण्याकरता. आपण सगळे शुभ कार्याची सुरुवात करूया. इथे श्रावणी शुक्रवारनिमित्त दर शुक्रवारी छान छान प्रोग्राम्स होत असतात मंदिरात आणि देवीची सुद्धा खूप सुंदर सजावट करण्यात आली आहे. आल्यानंतर अरिनला आणि अनुरागला आम्ही पार्कमध्ये घेऊन आलो आहे. सो आता थोड्या वेळ मुलं खेळतील, पण प्रचंड ऊन आहे आणि आता सही पण करायला जायचं आहे आपल्या घराच्या डॉक्युमेंट्सवर फायनल सही आणि मग त्याच्यानंतर ऑफिशियली आम्ही मूव्ह करणार घरामध्ये. So yes, very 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 excited, खूप एक्सायटेड आहोत. तुम्ही सगळे आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्यासोबत चला. आपण साईबाबांचे आशीर्वाद घेतले, देवाचे आशीर्वाद घेतले, आता सह्या करू आणि आपल्या नवीन घरात प्रवेश करू. आम्ही इथे ऑफिसला आलो, नवीन घराच्या सह्या केल्या आणि आता वेळ आहे तुम्हाला नवीन घर दाखवण्याची. So let's go. तर आज तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छांमुळे आणि स्वामींच्या आशीर्वादाने, आईवडिलांच्या आशीर्वादाने आज आमचं हे घराचं स्वप्न पूर्ण झालं आहे. तर तुम्हाला हे घर कसं वाटलं जरूर सांगा आणि लवकरच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.